Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. I T आयच्या नुकत्याच परीक्षा दिलेल्या फ्रेशर उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर नागपुरातील नामांकित संस्था संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर यांनी I T आयचे नुकत्याच परीक्षा दिलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी, फ्रेशर प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर यामध्ये कुठली आस्थापना आहे ते आपण बघूया. नागपुरातील प्रसिद्ध निको जायस्वाल ग्रुप या कंपनीची एन एस एस एल कंपनीत टर्नर मशिनिस्ट फिटर व्यवसायाच्या एकूण पंचवीस जागासाठी पदभरती आहे. तर निको जायस्वाल ग्रुपमध्ये I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी ह्या पंचवीस जागा आहेत. त्यासाठीचं कॅम्पस मुलाखत उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता ही कॅम्पस मुलाखत होईल. तेव्हा संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथील I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. तर एन एस एस एल या कंपनीमध्ये टर्नर मशिनिस्ट फिटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही कॅम्पस मुलाखत A V A hall, Theory building येथे उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा अकरा वाजता होईल. तेव्हा चला मग संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे या कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी. हा व्हिडिओ आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त गरजू मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.